सायबर सुरक्षित गाव ही एक नवीन योजना काढलेली आहे, ज्याच्या अनुषंगाने गावात जाऊन प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही सांगत असतो की आपण सायबर हल्ल्यांपासून किंवा सायबर फ्रॉडपासून कसं वाचता येईल. या सर्व अभियानासाठी आपण प्रत्येक गावात जाऊन लोकांना सुशिक्षित करतो आहे, जनजागृती करतो की सायबर फ्रॉड कसे होतात आणि त्यांच्यापासून कसं वाचायचं, झाल्यानंतरची काय काय प्रक्रिया अवलंबायची याच्याविषयी सगळ्यांना मार्गदर्शन करत असतो आहे. त्याचाच आजचा भाग म्हणून आपण सायबर सुरक्षित गाव आहे याच्या सपोर्टसाठी आपण एक रॅली काढणार आहे की जेणेकरून लोकांमध्ये जनजागृती पसरावी, लोकांमध्ये अवेअरनेस यावं की सायबर सुरक्षा कशी गरजेची आहे आणि कुठल्या कारणांमुळे आपण सायबर सुरक्षित होऊ शकतो, कुठल्याही उपाययोजना वापरून आपण सायबर हल्ल्यांपासून वाचू शकतो, आपले पैसे बँकेत जे ठेवलेले आहेत ते कसे आपण सेफ ठेवू शकतो. कारण तुम्ही बघितलेले आता चोर जे आहेत ते घरामध्ये चोरी करण्यापेक्षा त्यांना सोपं आहे की बँकेत ठेवलेले पैसे, बँकेत ठेवले आलेले आपल्या योजनांमधून आलेले पैसे ते बँक अकाउंटवर असतात, ते एखाद्या फोन कॉलच्या माध्यमातून किंवा तुमची चुकीच्या पद्धतीने तुमची माहिती घेऊन तुमच्यापासून ते पैसे काढून घेऊ शकतात, सोप्या पद्धतीने ते काढून घेऊ शकतात. आपल्याला ह्या कल्पना जर नसतील की कशा प्रकारे सायबर फ्रॉड होतो तर आपण त्याला फसतो. म्हणून सायबर अवेअरनेस आपल्याला निर्माण करायचा आहे की ह्या फ्रॉडमधून कसं वाचता येईल. आता आपण त्या बॅनरच्या माध्यमातून सगळीकडे फिरणारच आहोत गावामध्ये पूर्ण, पण तुम्हालाही माहीत पाहिजे जेणेकरून तुम्ही तुमच्या आई वडील, मोठे भाऊ, घरच्या सगळ्यांना सांगू शकताल की सायबर फ्रॉड काय आहेत आणि त्यापासून वाचायचं कसं. छोटे छोटे फ्रॉड होतात बघा, एखाद्या बँकेतून फोन येतो की मी महाराष्ट्र बँकेमधून मॅनेजर बोलतो आहे ह्याच्यामध्ये विक्रमगडमधून आणि तुमचं खातं बंद पडणार आहे उद्या, अशी अशी माहिती द्या, तुमचा ATM card number द्या, तुमचे अकाउंट डिटेल द्या, तुमचा पिन नंबर द्या, असं सगळं दे आपल्याकडनं माहिती घेतो, OTP द्या. म्हणून आपण काय होतं की आपल्याला वाटतं की महाराष्ट्र बँकेतला ब्रँच मॅनेजर बोलतोय, आपण त्यांना ते विश्वास ठेवून सगळे देतो आणि आपण बघतो नंतर ना की आपण सगळ्या दिलेल्या माहितीमुळं त्या आपल्या खात्यावरील पैसे सगळे गेलेले आहेत. त्यामुळे लक्षात ठेवायचे, आपली इन्फॉर्मेशन म्हणजे जी सिक्युअर्ड इन्फॉर्मेशन आहे, ATM कार्डची डिटेल असेल, क्रेडिट कार्डची डिटेल असेल, आधार कार्डची डिटेल असेल किंवा कुठलीही असू देत, इवन आपल्या सोशल प्रोफाईलचे पासवर्डसुद्धा कुणालाही द्यायचे नाहीत. आपण जे काय करतो आहे ते आपण व्यवस्थित पासवर्ड प्रोटेक्ट करून ठेवायचे. आपलं व्हॉट्सअपचं सुद्धा असेल त्याला प्रायव्हसी प्रोटेक्शन लावायचं आहे. या सगळ्या गोष्टी आपण आपल्या घरच्यांना शिकवायचे, घरच्यांना सांगायचे की कशा प्रकारे फ्रॉड होतो. जर कुणाचा फोन आला, सांगितलं की व्हिडिओ कॉल आला, सांगितलं की मी पोलीस अधिकारी बोलतोय, तुमच्यावर अशी अशी कारवाई होते, तुम्हाला अटक केली जाते, तर कुणी विश्वास ठेवायचा नाही. कारण पोलीस स्वतः समोर येत असतात आणि कारवाई करत असतात. कुणीही व्हिडिओ कॉल करून कुणाला अटक करत नाही, त्यामुळे घाबरून जायचं नाही. तुम्हाला जर माहिती असेल, कारण तुम्ही आता सगळे हुशार मुलं आहात, तुम्हाला जर कळलं तर तुम्ही तुमच्या आईवडिलांना सांगितलं तर सगळ्या लोकांना, सगळ्या गावाला माहिती होऊ शकतं. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी आहेत आणि ह्यात जर फसलंच एखादं तर नंबर लक्षात ठेवायचा 1930 1930 नंबरवर फोन लावला आणि सांगितलं की ह्या नंबरवरती माझे पैसे गेलेले आहेत, हा सायबर फ्रॉड आहे असं सांगितलं तुम्ही की त्या पुढच्या अकाउंट नंबरवरचे सगळे पैसे ब्लॉक होणार आहेत. 1930. तसंच आपल्या पालघर पोलीसची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला तुम्ही जर भेट दिली तर त्याचं सायबर पोर्टल जे आहे ग्रीव्हन्स घेण्याचं, त्या ठिकाणी सायबर पोर्टलवर सुद्धा तुम्ही स्वतःची तक्रार देऊ शकतात आणि त्या तक्रारीच्या माध्यमातून आपण पुढचे पैसे ब्लॉक करू शकतो. हे सगळ्या गोष्टी आहेत. ऑनलाईन तक्रार देऊ शकतो आपण. आता हळूहळू आपण पुढं म्हणजे आधुनिकतेकडे जात आहोत आणि 21 शतकात असताना आपण घरनं सुद्धा बसून कंप्लेंट देऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी पालघर पोलीसच्या वेबसाईटवरती आलेल्या आहेत. तुमची एखाद्याचा मोबाईल हरवला, एखाद्याचा आधार कार्ड हरवलं, एखाद्याचा 10वीचं मार्कशीट हरवलं तर तुम्ही जर पालघर पोलीसच्या वेबसाईटवर गेले तर लॉस्ट अँड फाउंडचा एक टॅब आहे, त्याच्यावरती तुमची माहिती टाकली सगळी, काय हरवलं ते टाकलं तर तुम्हाला सर्टिफिकेट जनरेट होईल आणि त्या सर्टिफिकेटचा वापर करून तुम्ही नवीन सर्टिफिकेट त्या शैक्षणिक संस्थेकडनं किंवा आधार कार्ड असेल किंवा सिम असेल ते नवीन घेऊ शकता. हे तुम्हाला पोलीस स्टेशनला येऊन लाईनीमध्ये बसून आणि नंतर ते दाखल करून हे करण्याची आवश्यकता नाही, तुम्ही घर बसल्या करू शकता. त्याचप्रमाणे भाडेकरूंची माहिती घर बसल्या तुम्ही त्या ॲपद्वारे, जे पालघर पोलीसची वेबसाईट आहे त्याच्याद्वारे तुम्ही टेनंट इन्फॉर्मेशन म्हणजे भाडेकरूची माहिती त्याद्वारे भरू शकता. हे तुम्ही सगळे घरच्याला सांगायचं आहे. आणि आपण जे सायबर रॅली करणार आहोत त्याच्यामधले जे फ्लेक्स बनवले होते ते पण थोडे वाचून घ्या, त्याच्यानुसार तुम्हाला कळेल की कशा प्रकारे विविध मार्गांनी आपल्या लोकांना फसवलं जातं, सायबर फ्रॉड केला जातो. ठीक आहे, सगळे तयार आहेत ना तुम्ही? तयार आहेत का सगळे? Very good. आपण एक चक्कर मारून येऊयात आणि सगळ्यांना सायबर जनजागृती करण्याचा प्रयत्न करूयात.
चला, दोन दोनची लाईन करा.
तुम्हाला काय प्रश्न आहेत का?
हां, मुली पहिल्यांदा घेऊ. तुमचे काही प्रश्न आहेत का? काय विचारायचं आहे का तुम्हाला?
सायबर सुरक्षित पालघर, सुरक्षित रहा, सुरक्षित रहा.
आपण काय?